Hello friends, Food Click Travel ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच माझी सासू गावावरून आली आणि तिने गावावरून येताना खास गावचे खेकडे आणले आहे.
जर आता खाली गेलं कशात तरी मोडायला.
मग आम्ही विचार केला की आज शुक्रवारच आहे, खेकडे पण आहेत, तर मग आज बेत करूनच टाकूया. मग तसंच लगबगीने माझ्या सासऱ्यांनी खेकडे साफ करायला सुरुवात केली. आधी ते धुवून घेतले आणि मग त्याचे नांगे वेगळे केले. नांगे वेगळे करून झाल्यानंतरची स्टेप असते की त्याचे पाय वेगळे करणं. मग ते पाय आणि नांगे असे त्याच्या धडापासून वेगळे केले जातात. तोपर्यंत साईड बाय साईड आपण वाटणाची तयारी करून घेतली होती. ह्या वाटणामध्ये कांदा, खोबरं तसेच खसखस देखील वाटली जाते. खसखस ह्या वाटणाचा मेन पार्ट आहे आणि मग नंतर ती आपण मिक्सीमध्ये वाटून देखील घेतली. आता आपण त्याच्यात पुढे बघूया की खेकडे कसे पुढे क्लीन केले जातात. तर आपण काय केलं, त्याचं जी पाट असते ती पेंद्यापासून वेगळी केली. आता जो हातामध्ये आहे ना त्याला पेंदा बोलतात. असे आपण पाट आणि पेंदे मोकळे करून घेतो आणि मग पेंद्याच्या बाजूला जी दोन कवच असतात ना ती देखील त्याच्यातून काढले जातात की मग आपला पेंदा रेडी होतो. आणि ही आहे खेकड्याची पाठ. काही जण ही पाठ भरून करतात, म्हणजे ती ॲक्च्युली कालवणात यूज करतात, पण आम्ही ती यूज नाही करत. आम्ही त्याच्यामध्ये जो खाण्याचा पार्ट असतो, जो येलो कलरचा तुम्हाला दिसतंय, ते आपण काढून घेतो आणि मग ते पूर्ण काढून झाल्यावरती उरलेला पार्ट काही खाण्यालायक नसतो, मग तो आपण डस्टबिनमध्ये फेकून देतो, तो आपण कालवणात यूज करत नाही. असं आपण ते क्लीन करतो. पुढे वाटण रेडी आहे. खेकड्याचे पाय आणि जे बारीक नांगे असतात त्याचं आपण मिक्सरमध्ये टाकून त्याचा आपण ज्यूस काढून घेतो आणि तुम्ही बघू शकतात हे असे असतात. आणि मग ते आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतो जेणेकरून त्याचा यूज करता येईल आपल्याला.
हे असे असे किंवा चाळणीने गाळून पण घ्यायचं असं, किंवा खाली बसतो वरती अलगद पाणी हे करायचं.
जसं माझ्या सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे हे अगदी हलक्या हाताने करायचं असतं. त्याचा गाळ पूर्ण खाली बसतो आणि मग त्याच्यावरचं जे पाणी जे आपल्याला ॲक्च्युली कालवणात यूज करायचं आहे ते आपल्याला सेपरेट करता येतं. ह्यात तुम्ही बघू शकतात पाणी वेगळं केल्यावरती खाली कसा गाळ उरतो, ते कवच असतात, ते आपण यूज नाही करत. आता तुम्ही बघू शकता की तेल व्यवस्थित तापलेलं आहे. सो सर्वात प्रथम आपण त्याच्यामध्ये लसणाची फोडणी दिली. लसूण चांगले परतल्यावरती आपण त्यामध्ये हळद टाकली आणि हळद झाल्यावरती आपण स्पायसेस टाकले.
तेलात मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे साफ केलेले खेकडे आहेत आणि जे काही उरलेले मोठे
जे तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे त्याची क्वांटिटी आपण टाकू शकतो आणि मग ते छान तेलात परतवून घेतले. मोठे नांगे आहेत ते त्याच्यामध्ये टाकले. ते तेलातच परतून घ्यायचे, मग त्याला छान मसाल्याची चव येते.
आणि मग ते छान तेलात परतल्यावरती आपण जे वाटण तयार केलं आहे, कांदा, खोबरं, खसखस, ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते वाटण देखील छान परतवून घ्यायचं. त्याला चांगली उकळी आल्यावरती जो आपण नांग्यांचा आणि पायाचा जो रस काढून घेतलेला आहे, जे कालवणात आपण यूज करणार होतो, तो त्याच्यामध्ये टाकायचा आणि तो देखील छान परतवून घ्यायचा. तो रस टाकल्यावरती त्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला त्याचा वेट करायचा आहे.
नाही आहे ना राहिले का बाय?
आणि मग त्याला उकळी आल्यावरती आपण त्याच्यामध्ये आंबट म्हणून कोकमसुद्धा टाकलेला आहे. सो असं आपलं खेकड्यांचं कालवण आज रेडी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती यम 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 दिसतंय. सो प्लेटमध्ये आपण ते वाढून घेतोय. आणि आहे ना, खेकड्याचं कालवण आहे ना अगदी घट्ट ठेवून छान नाही लागत. आपण ते मस्त थोडं पातळ ठेवायचं, म्हणजे ते आपल्याला सूप म्हणून सुद्धा पिता येतं. सो आता आम्ही खेकड्याचं कालवण खायला रेडी आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.